Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. जिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi सांगली, Geo Marathi वाळवा, आष्टा आणि Geo Marathi ईश्वरपूर, तसेच Geo Marathi कडेगाव, Geo Marathi आटपाडी, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता: बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, ST स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या आक्रमक भूमिकेनंतर विटा आगार खडबडून जागा झालाय. बस स्थानकातील गैरसोयीवर पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून वैभव पाटलांनी मार्ग काढलाय. त्यानुसार विटा बस स्थानकातील प्रवाशांची गैरसोय तातडीने थांबवावी असे आदेश पालकमंत्र्यांनी दिल्यानंतर विटा आगारातील रस्त्याचे काम सुरू करण्यात आलंय. त्यामुळे युवा नेते वैभव पाटील यांच्या प्रयत्नांना मोठे यश आलंय. विटा शहरातील बस स्थानकाचे नूतनीकरण करण्याचे काम गेली एक वर्ष झाले सुरू आहे, परंतु अजून कोणत्याही प्रकारचे काम पूर्णत्वास गेले नाही. अशातच पावसाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळे प्रवाशांची फार मोठी गैरसोय होत आहे. त्यामुळे भाजपचे नेते वैभव पाटील यांनी प्रवाशांच्या गैरसोयीबद्दल बस स्थानकातील अधिकाऱ्यांना धारेवर धरले होते. याशिवाय वैभव पाटील यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची प्रत्यक्ष भेट घेऊन लेखी निवेदनाद्वारे नागरिकांची होणारी गैरसोय थांबवण्याविषयी मागणी केली होती. यावर तातडीने नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी लक्ष देऊन संबंधित सर्व अधिकाऱ्यांना तात्पुरत्या स्वरूपात का होईना गैरसोय थांबवावी यासाठी आदेश देऊन वैभव पाटलांना बळ दिले आहे. याबाबत वैभव पाटील यांनी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचे आभार मानले आहेत.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क: डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.